तीस हजार घरं बांधून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कामगारांच्या घराचं स्वप्न पूर्ण केलं असं सांगत सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूरला काय दिलं असा सवाल भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी उपस्थित केला.
रविवारी शांतीसागर मंगल कार्यालयात आयोजित युवा संवाद मेळाव्यात भाजपचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आमदार राम सातपुते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांची उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना आमदार राम सातपुते यांनी ही निवडणूक घराणेशाहीला खत पाणी घालणाऱ्या गांधी घराण्याच्या विरोधात असून प्रभू श्रीरामांना काल्पनिक म्हणणाऱ्या काँग्रेसला सलग तिसऱ्यांदा पराभवाची धूळ चारू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
गेले अनेक वर्ष या सोलापूर मधल्या यांनी मिल बंद पाडल्या. या सोलापूर मधल्या छोट्या छोट्या प्रश्नावरती त्या ठिकाणी राजकारण करायचं काम जर कुणी केलं तर त्यांनी अनेक वर्ष केलं. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये मोदीजी निवड उमेदवार आहेत हे मानून आपल्याला काम करायचं आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, गेली पाचशे वर्ष त्या ठिकाणी हे काँग्रेसवाले म्हणायचे की राम एक काल्पनिक आहे, परंतु काँग्रेसवाल्यांच्या नशिबी या सोलापूरमध्ये चार जूनला राम नावाचा भगवा उधळायला यांनी तयार व्हायचा आहे. ज्या ज्या सुशीलकुमार शिंदेनी ज्या सुशीलकुमार शिंदेनी या ठिकाणी लाखो मतदार हिंदू आहेत त्यांना त्या ठिकाणी हिंदू आतंकवादी म्हणायचं काम केलं, त्या शिंदेचा पराभव माझ्यासारख्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्याच्या हाताने व्हायचा आहे, हे लक्षात ठेवा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकासाची गंगा आणली असून विडी कामगारांसाठी तीस हजार गृहनिर्माण प्रकल्प साकार करून गरिबांना स्वप्नातील घरं बांधून दिली. स्वतःला पट्टेवाले म्हणून घेणाऱ्या सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूरसाठी काय केलं असा सवाल आमदार राम सातपुते यांनी उपस्थित केला.
सत्तर वर्षामध्ये या काँग्रेसमध्ये वाल्यांनी कधी विचार केला नाही. सत्तर वर्षामध्ये त्या ठिकाणी पंच्याहत्तर वर्षामध्ये या विडी कामगारांसाठी एक सामान्य चहावाल्याचा मुलगा पंतप्रधान होण्याची वेळ त्या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणी मोदीजींनी तीस हजार घरं तीस हजार घरं विडी कामगारांसाठी बांधायचं काम केलं. त्याच्यासाठी सामान्य परिवारात जन्माला यावं लागतं, सामान्य परिवारात जन्माला यावं लागतं. हे म्हणतात मी पट्टेवाला, मी पट्टेवाला. अरे काय केलं तुम्ही सोलापूरसाठी? हे सोलापूरकर विचारतात. हे म्हणतात माझ्यावरती बोलू नका, माझ्या माझ्या वडिलावरती बोलू नका, माझ्यावरती बोला. तुमचं कर्म एवढंच आहे, तुमचं त्या ठिकाणी कर्तृत्व एवढंच आहे, तुम्ही एका माजी मुख्यमंत्र्याच्या पोटी जन्म घेतलाय त्यामुळे इथं उमेदवारी भेटली आहे. यांना सत्तर वर्षामध्ये एक कार्यकर्ता तयार करता आला नाही, त्यांनी काय बोलावं?
या बैठकीला युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.